मारेकऱ्यांसोबत हॉटेलमध्ये चहा प्यायला, बिल पण भरलं. हत्येच्या चोवीस तासापूर्वी काय घडलं? सरपंचाच्या भावाचा नवा व्हिडिओ समोर. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे जुन्या वादातून अपहरण करून हत्या केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. या घटनेनं बीड नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलेला असतानाच एक व्हिडिओ व्हायरल झाला. आता त्या व्हिडिओचा दुसरा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखांचे मारेकरी सुदर्शन घुले आणि सक्का भाऊ धनंजय देशमुख यांच्या भेटीचा व्हिडिओ समोर आलाय. संतोष देशमुखांच्या हत्येच्या एक दिवस अगोदर म्हणजे चोवीस तासापूर्वी ही भेट झाली होती. या भेटीवेळी निलंबित पी एस I Rajesh Patil देखील उपस्थित होते. संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख हा देखील त्या दोघांसोबत चर्चा करतोय. केज शहरातील बसंत विहार या उडपी हॉटेलमध्ये ते भेटले होते. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हे दोघे बोलत असताना चार मिनिटांनी त्या ठिकाणी संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख आल्याचं दिसतंय. त्यानंतर या तिघांमध्ये काहीतरी चर्चा झाल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. या व्हिडिओवर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली. सुरुवातीला कंपनीवर झालेल्या भांडणासंदर्भात ही भेट होती. या भेटीत कुठलीच दुसरी चर्चा झाली नाही. मी आणि माझा मित्र त्या हॉटेलमध्ये चहासाठी गेलो होतो. त्यानंतर काही वेळाने पी एस I Patil साहेब आणि आरोपी त्या ठिकाणी आले. नंतर पी एस आयनी मला भांडणासंबंधी विचारलं. मी ते भांडण मिटल्याचं सांगितलं. मग नंतर ते निघून गेले. आम्ही एकत्र चहा घेतला. धनंजय देशमुख काय म्हणाले? धनंजय देशमुख म्हणाले, आम्ही आधीच त्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी मागवला होता. मग त्या टेबलवर साहेबांनी परत चहा सांगितला. त्यानंतर आम्ही चहा घेतला. त्या चहाचं बिल पण मी दिलं. मला माहीत नव्हतं की हाच आपल्या उद्या जाऊन घात करणार आहे.
काय सांगाल, आज संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येला नऊ दिवस होत आहेत. आतापर्यंत एकंदर जे तपास झाला तर त्यावर तुम्ही समाधानी आहे?
आता आज संध्याकाळपर्यंत समजेल सगळं की म्हणजे कितीपर्यंत कसा तपास झाला काय. काल अं, पथकातले एस पी साहेब आले होते, त्यांनी सांगितलं की तपास एकदम जलद गतीने चालू आहे, सगळे पुरावे घेणं चालू आहे, अं, सगळं तर मला समाधानकारक बोलले ते. आज संध्याकाळी परत ते मला सगळं सांगतील, आमचं जे शिष्टमंडळ आहे इथलं त्यांनी सांगतील सगळं.
वेगवेगळे नेते, वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते, कोणी सीबीआय चौकशीची मागणी करते, कोणी सीआयडी, कोणी पोलीस अधिकाऱ्याकडून. आता रोहित पवार आले होते, त्यांनी देखील आधी वेगळीच मागणी केली की ज्युडिशियल चौकशी या सगळ्या प्रकरणाची व्हावी. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्यावर?
ज्यातून माझ्या भावाला न्याय भेटेल ती चौकशी झाली पाहिजे आणि माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. चौकशी कुठली होते हे महत्त्वाचं नाही, आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे आणि ते झालं पाहिजे.
नक्कीच. आता या प्रकरणात एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यामध्ये एका हॉटेलमध्ये हा आरोपी आणि पोलीस अधिकारी भेटतायत आणि त्यानंतर तुम्ही देखील त्या ठिकाणी दिसताय अशी चर्चा आहे.
हां हां बरोबर, हां बरोबर आहे. नाही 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 मीच आहे त्याच्यात.
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
हे माझे संदीप नायकवाडे मित्र आहेत साईडला बसलेले, आणि हे आम्ही तिथं चहा पाण्याला एका वेगळ्या टेबलवर बसलोय आणि तिथं ए पी I Sahebji Patil साहेब आहेत. आम्ही बसल्याच्या नंतर ते आले, त्यांनी मला बोलून घेतलं आणि ह्या संदर्भातच माहिती विचारली की झाले का भांडण वगैरे, मी म्हणजे जे भांडण झालं होतं त्याच्यावर काय झालं, तर आम्ही सांगितलं काही नाही, शिंदे साहेब आले होते, आम्ही भांडण रोखलं आणि ह्यांना पाठवून दिलं, एवढं बोललो आणि झालं, निघून आलो आम्ही.
आणखी दुसरी कुठली चर्चा झाली? त्या अधिकाऱ्याने तुम्हाला काही
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. अधिकाऱ्यांना अजिबात दुसरी अं, काही चर्चा केली नाही, कारण आम्ही सोबत, मी एकटा आलो होतो, हे पण एकटे आले होते आणि तो आरोपी आणि ते दोघं सोबत आले होते.
हा. ही घटना घडायच्या कधीचा आहे तो व्हिडिओ साधारण?
ही घटना घडायचा एक दिवस अगोदरचा, रविवारचा.
या घटनेनंतर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील राजकारण तापले आणि यामागे कुठेतरी राजकारण होतंय का, या आडून कुणी राजकारण करतंय का? इथे ज्या भेटी घेतात तिथे त्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट दिले जातात, वेगवेगळ्या चौकशा करा म्हणून मागणी करतात.
हा हा मला साहेब एक कळतंय की मी पहिल्या दिवसापासून जी ही घटना घडली, अत्यंत क्रूर घटना घटना घडवली माझ्या भावाची, एक समाजसेवक, एक गावचा प्रमुख, एक कुटुंबाचा प्रमुख, एक माझा भाऊ आहे, याची हत्या झाली. तर मी पहिल्या दिवशीपासून काय मागतोय, माझं एकही वाक्य असं नाही वेगळं, मी फक्त न्याय मागतोय. सगळ्यांनी मिळून मला न्याय द्यावा. मला दुसरी काय अपेक्षा आहे? मी दुसरी काय मागणी केली आहे का? मला हे जे गाव आहे ते मला उघड्यावर पडू देणार नाही, ते माझा सांभाळ करीन माझ्या कुटुंबाचा. मी मला फक्त न्याय मागतोय. आणि येणारे जे लोक आहेत, तुम्ही म- म्हणताय ते लोक पण मी जे मुद्दा म्हणतोय तेच मुद्दा मांडताय की संतोष देशमुखला, संतोष अण्णाला न्याय द्या.